फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक ब्राह्मण एका गावातून दुसऱ्या नगरामध्ये प्रवास करत चालला होता. ज्या नगरामध्ये तो गेला त्या नगरामध्ये घरं फार मोठी मोठी होती. ती मोठी मोठी घरं पाहून त्यानं भिक्षा मागायला सुरुवात केली. पण त्याला त्या नगरामध्ये कोणी भिक्षा देत नव्हतं. शेवटी दुपार झाली. बिचारा ब्राह्मण दुःखी होऊन आपल्या नशिबाला दोष देत निघाला. ब्राह्मण स्वतःलाच म्हणायला लागला की कसलं नशीब आहे माझं, एवढ्या मोठ्या नगरामध्ये मला दोन घास पण मिळाले नाही आणि दोन मुठी तांदूळही कोणी दिले नाहीत जे मी शिजवून खाल्ले असते. एवढ्यात एका साधू महाराजांची नजर त्या ब्राह्मणावरती पडली. त्यांनी त्या ब्राह्मणाची ती बडबड ऐकली होती. ते साधू महाराज त्या ब्राह्मणाच्या जवळ गेले. ते साधू महाराज फारच विद्वान होते. ते ब्राह्मणाला म्हणाले, ब्राह्मण, तू मनुष्याकडे भिक्षा माग, पशुपक्ष्यांना भिक्षा का मागतोय? हे ऐकून तो ब्राह्मण चकित झाला. ब्राह्मण म्हणाला, साधू महाराज, तुम्ही हे काय म्हणत आहात? एवढ्या मोठमोठ्या घरांमध्ये राहणाऱ्या लोकांकडे मी भिक्षा मागितली आहे. तेव्हा साधू म्हणाले, नाही ब्राह्मण, मनुष्याच्या शरीरामध्ये दिसणारी माणसे आतून मनुष्य नाहीत. अजून पण त्यांचं मागील जन्माचं कर्म ते भोगत आहेत. कोण वाघाची योनी आहे तर कोणी कुत्र्याची योनी आहे, कोण हरिण आहे तर कुणी गाय आणि म्हशीच्या योनीतून आलेले आहेत. त्यांचे शरीर मानवी शरीर आहे, पण अजून पण त्यांच्यामध्ये मनुष्य तत्व आलेली नाहीत. आणि जोपर्यंत त्यांच्यात मनुष्य तत्व येत नाहीत तोपर्यंत दुसऱ्या माणसाचं दुःख त्यांना माहीत होत नाही. आपल्याप्रमाणेच दुसऱ्यामध्ये पण काळीज असतं हे त्यांना माहीत होत नाही. तू माणसाला नाही तर पशुपक्ष्यांना भिक्षा मागितली आहेस. हे ऐकून ब्राह्मणाच्या चेहऱ्यावरती दुःख स्पष्ट दिसत होतं, पण त्याच्या चेहऱ्यावरती ते सगळं त्याला समजलं नाही हे पण दिसत होतं. सिद्धी साधू महाराज दूरदृष्टी होते. ते म्हणाले, ब्राह्मण देवा, मी तुला एक सिद्धी प्राप्त असलेला चष्मा देतो. तू हा चष्मा घालून जा आणि जो कोणी तुला मनुष्य दिसेल त्याला भिक्षा माग, मग बघ काय होतंय. ब्राह्मण चष्मा घेऊन पुन्हा नगरामध्ये गेला. त्यानं सिद्धी प्राप्त झालेला चष्मा घातला तर त्याला खरंच कोणी कुत्रे, कोणी मांजर, कोणी वाघ असे दिसत होते. शरीर तर मनुष्याचं होतं, पण त्यांच्यावरती संस्कार पशुपक्ष्यांचे होते. माणूस असूनही त्यांच्यामध्ये मानवतेचे संस्कार नव्हते. फिरून फिरून तो ब्राह्मण थोडासा पुढे गेला.
त्या ठिकाणी एक चांभार चपला शिवत बसलेला त्याला दिसला. ब्राह्मणानं त्याला पाहिले तर त्याच्यामध्ये त्याला मनुष्य दिसला. ब्राह्मण त्याच्यापाशी जाऊन म्हणाला, तुझे काम तर खूपच हलकं आहे, पण मी ब्राह्मण आहे. रीतिरिवाजाप्रमाणे कर्माचं मी खूप पालन करतो. मला खूप भूक लागली आहे, पण तुझ्या हातचं खाणार नाही. तरी पण मी तुला भिक्षा मागतो, कारण मला तुझ्यामध्ये माणूस दिसत आहे. चांभार म्हणाला, प्रभू, तुम्ही भुकेले आहात, एवढ्या वेळ तुम्ही कुठे होता? असं म्हणून तो चांभार उठला. चपला शिवून त्याला 1-2 पैसे मिळालेले होते. आपली कमाई घेऊन तो चांभार एका मिठाईच्या दुकानात गेला आणि दुकानदाराला म्हणाला, माझ्या या भूक लागलेल्या देवाची सेवा कर. ही माझ्याकडे काही नाणी आहेत, यामध्ये जे काही येईल ते सगळं यांना दे. असं म्हणून तो चांभार तिथून निघून गेला आणि आपल्या हाताने बनवलेल्या चपला घेऊन चौकात विकण्यासाठी उभा राहिला. त्या राजाची चपलांची खूप आवड होती. त्या दिवशी पण त्याने वेगवेगळ्या प्रकारच्या चपला घालून पाहिल्या, पण त्याला कोणताच जोड पसंत आला नाही. काही चपला त्याच्या मापाच्याच नव्हत्या. 4-5 चपला त्यानं घालून बघितल्या, पण त्याला काही पसंत पडले नाही. तो मंत्र्यांवरती क्रोधित झाला आणि म्हणाला, जर यावेळी माझ्यासाठी माझ्या मापाच्या चपला घेऊन येणाऱ्याला मी बक्षीस देईन, आणि जर चांगल्या नाही वाटल्या तर मंत्री तुम्हाला शिक्षा देण्यात येईल. मंत्री आपल्या नगरात गेला. त्यावेळी त्याची नजर चौकात चपला विकत उभ्या राहिलेल्या चांभारावरती पडली. मंत्री चांभाराला घेऊन राज्यदरबारामध्ये गेला. राजाला त्या चांभाराकडील चपला एकदम व्यवस्थित बसल्या. असं वाटलं की त्या राजासाठीच बनवलेल्या आहेत. राजा म्हणाला, असा जोड तर मी पहिल्यांदाच घालत आहे. कोणत्या चांभारानं बनवलेला आहे? तेव्हा मंत्री म्हणाला, महाराज, हा चांभार बाहेर उभा आहे. चांभाराला राजासमोर बोलावण्यात आलं. त्याला पाहून राजाच्या मनात पण मानवता आली. राजा म्हणाला, तुझ्या या चपलांचे 5 रुपये होतात, पण हे 5 रुपयेवाले नाहीत, तर 500 रुपयेवाले चपला आहेत. राजा मंत्र्याला म्हणाला, ह्या चपला बनवणाऱ्याला 500 रुपये आणि चपलांना 500 रुपये असे एकूण 1000 रुपये त्याला बक्षीस म्हणून द्या. त्यावर चांभार म्हणाला, महाराज, जरा थांबा. ही पादत्राणे माझी नाहीत, ही ज्याची आहेत मी त्याला घेऊन येतो.
चांभार प्रामाणिकपणे ब्राह्मणाला राजापाशी घेऊन आला आणि राजाला म्हणाला, महाराज, ह्या चपला तर या ब्राह्मणांच्या आहेत. राजा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हा तर ब्राह्मण आहे, मग ह्या चपला याच्या कशा असतील? राजाने ब्राह्मणाला विचारले तेव्हा ब्राह्मण म्हणाला, महाराज, मी एक ब्राह्मण आहे. प्रवास करत करत या राज्यातून निघालो होतो. राजा चांभाराला म्हणाला, चपला तर तू विकत होतास, या ब्राह्मणाने चपला कधी खरेदी केल्या आणि कधी विकल्या? चांभार म्हणाला, महाराज, मी मनात संकल्प केला होता की ह्या चपला विकल्या की याची जी रक्कम येईल ती मी या ब्राह्मण देवाला देईल, त्यामुळे ही रक्कम यांची आहे. मग मी ती कशी ठेवू शकतो? म्हणून मी यांना इथे घेऊन आलो. मला माहीत नाही की मी कोणत्या जन्मात दान करण्याचा संकल्प केला असेल आणि तो मी विसरून गेलो, त्यामुळे मी चांभार म्हणून जन्माला आलो. आता जर मी हे पैसे घेतले तर माझ्या जन्मी नशिबी काय येईल काय माहिती. म्हणून महाराज, हे पैसे माझे नाहीत. माझ्या मनात आलं होतं की याचे जेवढे पैसे येतील ते या ब्राह्मणासाठी असतील. मग या जोडाचे 500 रुपये मिळू द्यात किंवा 5 रुपये मिळू द्या, तरीही ते पैसे ब्राह्मणाचेच आहेत. माझ्या मनामध्ये मोह आला असता म्हणून मी या पैशाला हात लावला नाही आणि ज्याचा अधिकार आहे त्याला मी घेऊन आलो. राजाने आश्चर्यचकित होऊन ब्राह्मणाला विचारलं, ब्राह्मण, तुझी आणि या चांभाराची ओळख कशी झाली? ब्राह्मणांनी सर्व हकीकत सांगितली. साधू महाराजांच्या सिद्धी प्राप्त झालेल्या चष्म्याबद्दलही सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, महाराज, तुमच्या राज्यामध्ये पशुपक्ष्यांचं तर खूप दर्शन झालं, पण मानवता फक्त या चांभारामध्ये दिसली. राजा ब्राह्मणाला म्हणाला, बघू तो चष्मा जरा, मी पण बघतो. राजाने चष्मा घातला आणि बघितलं तर राजाला कोणी हरीण, कोणी माकड तर कोणी गाढव दिसलं. हे पाहून राजा थक्क झाला. राजा म्हणाला, मी माझा दरबार तर पशुपक्ष्यांनी भरलेला आहे. राजा विचार करू लागला की सगळे पशु आहेत तर मी कोण आहे? राजाने एक आरसा मागवला आणि आपला चेहरा बघितला. राजाला आरशामध्ये वाघ दिसला. राजाला खूपच आश्चर्य वाटलं. हे सगळे जंगलामधले प्राणी आहेत आणि जंगलाचा राजा वाघ आणि इथे पण त्याचा राजा वाघ म्हणजे मी आहे. राजा म्हणाला, ब्राह्मण, साधू महाराजांचा चष्मा तर खूपच चमत्कारी आहे. हे साधू महाराज कुठे भेटतील? ब्राह्मण म्हणाला, ते तर निघून गेले. असे महापुरुष कधी आणि खूप मुश्किलीने भेटतात. श्रद्धा असलेल्या लोकांना अशा महान साधूंपासून लाभ मिळू शकतो. जे मनुष्याच्या शरीरामध्ये पशु आहेत ते अशा महान साधू महाराजांच्या जवळ राहून सुद्धा आपली वृत्ती बदलू शकत नाहीत. ब्राह्मण पुढे म्हणाला, महाराज, आता तर चष्मा न घालताच माणसामधील माणुसकी समजू शकते. व्यक्तीचा व्यवहार बघून माहीत होतं की तो कोणत्या योनीचा आहे.
एक कष्ट करील आणि दुसरा त्याच्यावरती हक्क दाखवेल. तो समजायचा की सर्पयोनीचा आहे, कारण बीळ करण्याचं कष्ट उंदीर करतो, पण साप त्याला मारून त्या बिळावरती आपला अधिकार दाखवतो. आता या चष्म्याशिवाय विवेकाचा चष्माही काम करू शकतो. दुसऱ्याला बघण्यापेक्षा स्वतःलाच बघावे की आपण सर्पयोनीतून आलोय की वाघ योनीतून, की खरंच आपल्यामध्ये मानवता आहे. जर पशुता बाकी असेल तर ती माणुसकीमध्ये सुद्धा बदलू शकते. आपल्यामधील वाईट संस्कारांचा आपण स्वतः त्याग केला तरच ते वाईट संस्कार आपल्यातून निघून जातील. परंतु हे तेव्हाच होईल जेव्हा आपण वेळेची किंमत समजू. मनुष्यत्व आल्यानंतर तुम्ही तुमच्या एक एक क्षणाला सार्थक केल्याशिवाय शांत राहू शकत नाही. कशी वाटली तुम्हाला ही कथा? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.